राज्यस्तरीय महाआंदोलन समिती महाराष्ट्र राज्य आदिवासी कोळी जमातीच्या अस्तित्वासाठी आणि संविधानिक हक्कासाठी तेवीस जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर राज्यव्यापी महाआंदोलन सुरू.
मागण्या काय आहेत व मागण्या मान्य न झाल्यास पुढील भूमिका तुमची काय राहील?
आज रोजी महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात राज्यव्यापी महादेव कोळी, टोकरे कोळी, डोंगरे कोळी, मल्हार कोळी इत्यादी समाजाचं अन्नत्याग उपोषण आहे. आमच्या मागण्या आहेत एकोणीसशे छप्पनला आणि एकोण एकोणीसशे शहात्तरला अमेंडमेंट झालेला आहे. कोळी हीच अनुसूचित जमातीत आहे, पण हे शासन ढोर कोळी, कामा कोळी असं करून भेदभाव करीत आहे. ते भेदभाव न ठेवता कोळी ही अनुसूचित जमातीच आहे. त्याच्या आधारे काही पंच्याण्णव टक्के पुरावे असतील तर महादेव कोळी, कोळी महादेव समाजाला वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी सरळ पद्धतीने देण्यात यावे. यासाठी आमची पुढील भूमिका वरील आदेश येईल महाराष्ट्राचा त्याप्रमाणे ठरविणार आहोत. हीच आमच्या मागण्या आहेत. धन्यवाद.
त्यासाठी एक मिनिट.
साठी आज आम्ही महास्वरूपी आंदोलन सगळ्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये चालू आहे. हे एवढे बोलून मी माझे संपवितो.